छोटा गोंदिया भागात राहणाऱ्या प्रॉपर्टी व्यावसायिक महेश दखणे याची काल सकाळी हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी गोंदिया शहर पोलिसांनी 4 आरोपींना अटक केलाय. तर छोटा गोंदिया भागात राहणारा 34 वर्षीय महेश दखणे हा प्रॉपर्टी खरेदी विक्रीचा व्यवसाय करत होता. काल सकाळी काही कामानिमित्त तो घराजवळून जाणाऱ्या बायपासवर असलेल्या किसान चौक या ठिकाणी थांबला असता 4 अज्ञात इसमांनी दुचाकी वाहनावरून मागून येत महेशच्या डोक्यावर हातोड्यानं वार करत त्याला गंभीर जखमी केलं असता मृतकाने आरडाओरडा करत रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांनी महेशला जखमी अवस्थेत पडलेला पाहिलं. याची माहिती गोंदिया शहर पोलिसांना दिली असता सामाजिक कार्यकर्ते लोकेश यादव यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी जखमी महेश दखनेला गोंदिया शहराच्या मामा चौक भागात असलेल्या एका खासगी रुग्णालयात दाखल केलं असता काल रात्री उशिरा त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. पोलिसांनी तपासचक्रे फिरवली असता काही तासातच चारही आरोपींना अटक केली आहे. यात गोंदिया शहरात राहणारा 48 वर्षीय मुख्य आरोपी देवा कापसे, तर आमगाव तालुक्याच्या चिरचाळ बांध गावात राहणारा 32 वर्षीय सुरेंद्र मटाले, 26 वर्षीय मोरेश्वर मटाले, सुपलीपार 38 वर्षीय नरेश तरोने गोंदिया या 4 आरोपींना महेश दखणे याची हत्या केली आहे. तर याआधी देखील मृतकावर कलम 420 अंतर्गत गुन्हा दाखल होता. आरोपींविरुद्ध देखील एका प्रकरणात गुन्हा दाखल असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बनकर यांनी दिली आहे.
मॅडम, काल छोटा गोंदिया परिसरामध्ये एका प्रॉपर्टी व्यावसायिकाची हत्या झाली. नेमकं या प्रकरणामध्ये किती आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं आहे, कुठल्या वादात ही हत्या झाली होती, काय सांगाल सविस्तर?
सदर प्रकरणामध्ये 4 आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि प्रथमदर्शनी हा आर्थिक देवाणघेवाणीतून प्रॉपर्टी डीलिंगमधून हा गुन्हा घडल्याचं दिसून येत आहे.
किती आरोपी अटक करण्यात आले मॅडम?
एकूण 4 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
PCR कधीपर्यंत दिला आहे त्यांना?
एकूण 15 जूनपर्यंत आपल्याला PCR मिळालेला आहे 4 आरोपींचा.
मृतकावर आणि जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये यावर आधी गुन्हे दाखल होते?
हो, मृतकावर यापूर्वी एक 420चा गुन्हा दाखल आहे 2023मध्ये आणि जे आरोपी क्रमांक 1 आहे देवेंद्र उर्फ देवा तुकाराम कापसे ह्यांच्यावरती एक गुन्हा दाखल आहे. हा एक IPCच्या 324 अंतर्गत दुखापतीचा गुन्हा आहे 2017मध्ये आणि आरोपी क्रमांक 4 नरेश तरोणे ह्याच्यावरती एकूण 7 गुन्हे दाखल आहेत.
याआधी देखील एक अशीच प्रॉपर्टीच्या वादातून गोळी मारण्याची हत्या झाली होती, त्या आरोपीचा देखील याच्यामध्ये समावेश आहे?
त्या आतापर्यंत तसं तपास निष्पन्न झालेला नाही, पण प्रथमदर्शनी त्याच्या हा आणि तो मॅटर वेगळा वेगळा असल्याचं दिसून येत आहे.
मॅडम, आरोपी बाहेरगावची आहे की गोंदिया शहरातीलच आहे?
त्यातील 2 आरोपी आमगाव तालुक्यातील आहेत आणि 2 आरोपी आपल्या शहर भागातील.
मैडम कितने
कशाने त्यांना त्याच्यावर वार करण्यात आले होते आणि कधी मृत्यू झाला?
हातोड्यानं वार केल्याचा आरोपी आपल्या जबाबात सांगत आहे.
कधी मृत्यू झाला याचा जो आरोपी जखमी होता?
आरोपी जखमीला आपण दवाखान्यात दाखल केलं होतं. सायंकाळी 9:30च्या दरम्यान दवाखान्यात त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
मॅडम, तपास चालू आहे, अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
तपास PSI Mangesh Wankhede करत आहेत आणि आरोपी आपल्याला तपासादरम्यान निष्पन्न होतील, इतर असतील तर.
मैडम, इन दोनों के बीच में कितने पैसों के लेन देन को लेकर के विवाद चल रहा था?
वो अभी तक सामने नहीं आया है, वो इन्वेस्टिगेशन में.
हथियार जो हैं बरामद हो चुके हैं इसमें हत्या में इस्तेमाल?
हथियार अभी तक बरामद नहीं हुए हैं, लेकिन हमें यकीन है कि जल्दी ही वो हथियार भी हम जमा कर लेंगे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.